नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. समोर दिसतंय ते गाव, खाली भात क्षेत्र. इकडं डामसेवाडी, शेंदरा, सायरमाळी. पावसाने दोन तीन दिवसापासून दडी मारल्यामुळं भात लागवडीच्या कामांचा वेग मंदावला आहे. जवळपास पन्नास टक्के लागवड झालेली आहे आणि पन्नास एक टक्के लागवड बाकी आहे. आपल्याकडे संपूर्ण शंभर टक्के हे भात क्षेत्र असल्यामुळं आणि पाऊस जास्त पडत असल्यामुळं भात शेतीचीच लागवड केली जाते. आणि आज आपण चाललो आहे आपल्या इकडे भातच लावण्यासाठी. इकडं समोर लिंगी, महाकाळाचा डोंगर, टॉप व्ह्यू. सगळा चढा चढून वरती आलेलो आहे आता आपण. आणि ही माणसंसुद्धा आता आपल्या इकडंच चाललेली आहे. ते ते डोक्यावर जे आहे त्याच्यामध्ये भाताचं रोप आहे. काल आपण खालची लागवड केली ना, त्याच्यामध्ये राहिलं होतं, मग ते आज वरती आणले लावण्यासाठी. संपूर्ण पाऊसही उघडून गेलेला आहे. समोर पवनचक्कीचा डोंगर मागील व्हिडिओमध्ये दिसत नव्हते आपल्याला. शेंदारा, डामसेवाडी आणि सुंदर असा हा परिसर, खाली गाव, चेमदेवाचा डोंगर, जायनेवाडी, जायनेची खांड. आपला मित्र सखाराम वरती चालायचं म्हटलं ना मित्रांनो, फुल घाम निघाता डायरेक्ट. त्याच्या त्याच्या डोक्यावर आहे ना भाताचा रोप आहे.
त्याला मच्छर चावत नाही, काय नाही, बरमुडी वाला.
कंट्री इंडियन हरण्या, आपला रॉयल कारभारी. हौदराच्या आता आपल्याला चिखल करण्यासाठी हौद करायची धांदळ केलं बैलांनी, गळण केलंय. वरपून काढायचे आता हे वावर आपल्याला. चिखल केला या वावरात. आणि हे वरपा, वरपा म्हणजे वावराची लेवल होते पूर्ण, संपूर्ण वावराची लेवल होते. याच्यामध्ये आता आपण भात लावणार आहे.
महाकाळाचा डोंगर, हे आपलं शेततळं. आता आपण वरती जाऊया, शेततळ्याकडे किती पाणी आहे बघू. आपण पाहू शकता शेततळ्यात पाईप टाकला आपण, त्या पाईपानं खाली पाणी नेलं आपण, जिथं आपल्याला भात लावायचा. आता जवळजवळ शेततळं आपण खाली केलेलं आहे पूर्ण. खाली तरी अजून चार पाच फूट पाणी असेल. यंदा आपल्याला जास्त शेततळं भरायचं नाही आपलं, तरी अजून भरपूर पाऊस पडायचा बाकी आहे. पावसाने आपलं शेततळं भरणार. गणपती नवरात्रीमध्ये भरपूर पाऊस असतोय. आपले गुरं पाहू शकता चरायला आलेत. आपण वरती आलो का आपले सगळं गुरं बिरं माणसं वरतीच असतात. आपले सगळं क्षेत्र दिसतंय आपले वरती फॉरेस्ट. फॉरेस्टच आपल्या शेतातून सुरू होत आहे, परत आपल्याच शेतामध्ये संपत आहे. खाली आपलं झाप लिंगी, इथून आपण पाईप टाकलाय. खाली वावरात आऊत चालू आहे. खाली जे पाणी दिसतंय ना वावरामध्ये, त्याच्यात पाणी सोडलं आपण पाऊस नसल्यामुळं. आपला आऊत चालू आहे खाली. अवघड आहे मित्रांनो शेतकऱ्याचं, पाऊस उघडून गेलाय तरी आपण भात लावायला घेतलाय. निसर्ग कधी साथ देईल कधी धोका देईल शेतकऱ्याला हे सांगू शकत नाही आपण. जपानी पद्धतीनं भात लावणी करतोय आपण गेले चार पाच वर्ष झालं. तुम्ही जर आवटी पद्धतीनं भात लावत असाल तर या दोरीच्या सहाय्यानं भात लावून बघा मित्रांनो, शंभर टक्के उत्पन्न जास्त निघेल. जिथं पाच पोते होते तिथं सात पोते शंभर टक्के होणार. आपला गेले चार पाच वर्षाचा अनुभव आहे. फक्त खत घालताना चुडामध्ये खत घालायचा. भाऊ तराळ भाऊ कशा पद्धतीने आवणी चालू आहे त्याला ऐकायलाच येत नाही, त्याच्यासोबत काय बोला.
चाल पुढं पुढं चाल.
दोरे उचलले.
आलाय का पगार? उलटा फिर ना.
दोरीच्या साहाय्याने ही लाईन लावून घेतली. आता पुन्हा आडवी दोरी धरायची आणि अशा पद्धतीनं वावर काढायचा.
तो आला तूर कुलटी गेला पै फटा फटा पडला रे हा.
नीट लावा ना, काय तुम्ही काय.
अरे हे काय ही दग दगडी नाही का? इडं टोचन असत हे काय उभा राहील.
मागे पुढे झालं काय नाही कुठं